63 वर्ष सलग साहित्य क्षेत्रामध्ये जबरदस्त काम करणारा एक तेजस्वी तारा आज निखळला. प्राचार्य रा. रं. बोराडे एक जबरदस्त व्यक्तिमत्व, एक खूप मोठे साहित्यिक, साहित्य क्षेत्रातले मराठवाड्यातलेच नाही तर महाराष्ट्रातले भीष्माचार्य, विशेषतः ग्रामीण भागातील आणि त्यातही मराठवाड्याच्या मातीचा सुगंध असलेले प्राचार्य रा.रं. बोराडे हे एक अभूतपूर्व व्यक्तिमत्व. त्यांनी साहित्य क्षेत्रात आणि मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी खूप काही केलं. त्यांच्या पाचोळा व आमदार सौभाग्यवतीसारख्या अनेक कादंबऱ्या खूपच गाजल्या नाही तर मनावर प्रभाव टाकून गेल्या. फक्त कादंबऱ्याच लिहिल्या असं नाही तर अग अग मिशीसारखे विनोदी कथालेखन पण त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केले. आणि कथासंग्रह मळणी आणि नातीगोतीसारखे अनेक कथासंग्रह त्यांचे अभूतपूर्व होते. ते स्वतः कथाकथनही करायचे. मी स्वतः उदगीरला त्यांचं कथाकथन ऐकलेलं आहे. पण मला त्यांचा खरा परिचय झाला तो पदवीधर मतदारसंघाच्या निमित्ताने मी जेव्हा जेव्हा त्यांना निवडणुकीच्या अगोदर आणि नंतर भेटलो, इतका मोठा व्यक्ती पण कुठलाही बडेजाव नसलेला, ग्रामीण भागातील, विशेषतः मराठवाड्यातील ग्रामीण भागातील बहुजन महिलांचं दुःख जाणणारा, अत्यंत नम्र, लाघवी आणि प्रेमाने संवाद साधणारा एवढा मोठा साहित्यिक विरळच. बऱ्याच साहित्यिकांच्या माझ्या भेटी झाल्या, पण असं वाटायचं की रा.रं. बोराडेसारखं अत्यंत लाघवी, मनाला नेहमीच प्रसन्न करणारं व्यक्तिमत्व विरळच. अशा या थोर साहित्यिकाच्या जाण्याने मराठवाड्याचं तर खूप मोठं नुकसान झालं आहे, मराठी भाषेचंही झालेलं आहे, पण त्याहीपेक्षा ग्रामीण भागातल्या जनतेच्या आणि महिलांच्या संवेदना स्पष्ट करणारा आवाज आज आपल्यातून हरवलेला आहे. खरंच त्यांना आदरांजली कशी व्हावी आणि किती व्हावी हे मला समजत नाही. खूप मोठं नुकसान मराठवाड्याचं झालं आहे. पण त्यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना मला एक गोष्ट निश्चितपणे जाणवते की आजही ग्रामीण महाराष्ट्रात असे शेकडो तरुण आहेत, उगवते साहित्यिक आहेत की त्यांच्या संवेदना खूप तीव्र आहेत, स्पष्ट आहेत आणि त्या बाहेर आल्या पाहिजेत. ग्रामीण भागातील अशा नवजात साहित्यिकांच्या पाठीशी उभं राहणं त्यांच्या संवेदना सदैव जागृत ठेवणं, त्या बोथट होणार नाहीत ह्याची काळजी घेणं, समाजापायी त्यांचं असलेलं ऋण वेगवेगळ्या साहित्य निर्मितीतून व्यक्त होणं, ह्यासाठी आपण जर झोकून देऊन काम केलं तर तीच खरी रा. रं. बोराडे यांना श्रद्धांजली ठरेल. मी माझ्यातर्फे, आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे त्यांना आदरपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि सर, आम्ही तुम्ही दाखवलेल्या वाटेवर निश्चितपणे चालायचा प्रयत्न करू अशी त्यांना आदरांजली वाहतो. धन्यवाद.